नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? तर तुम्ही अगोदरची व्हिडिओ पाहिलाच असाल. तर हा शेवटचा व्हिडिओ आहे. तर आमच्या ट्रिपमधला एक शेवटी आम्ही तिरुपतीला आलो. तर स्टेशनवरती आल्यानंतर स्टेशनवरून तिथून गाडी केली आणि इथं अगोदर चेकिंग करतात पूर्ण आपल्या सामानाची, आणि त्यानंतर ते आणखीन परत गाडीमध्ये ठेवावे लागते. तर तिरुपतीच्या वरी जाण्याच्या अगोदर चेकिंग आहे, बरेच जणांना माहिती असेल, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी. तर खूप साऱ्या पिशव्या होत्या, कारण आठ दहा दिवसाचा प्रवास होता, त्यामुळे खूप साऱ्या पिशव्या होत्या. तर पाहूया वरी कसलं वातावरण आहे, ते व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू करा. त्यानंतर दुपारी पोहोचलो, आंघोळ वगैरे केली, जेवण वगैरे केलं आणि थोडा वेळ आराम करून रात्री आम्ही दर्शनाला गेलो आणि दुपारी परत आलो. त्यानंतर चार वाजता तिथला जे लुक आहे ते लुक वगैरे करून आम्ही नंतर बाहेरून दर्शन करण्यासाठी गेलो. तर पाहू शकता किती सुंदर अशा हार वगैरे आहेत. तर खूप म्हणजे खूप गर्दी होती, पुढे तर खूप गर्दी होती. दर्शनाला जाताना मोबाईल लॉकरमध्येच ठेवावं लागते, त्यानंतर जावं लागतं, त्यामुळे तिकडचा काही व्हिडिओ घेता आला नाही आणि त्यामुळे बाहेरून तरी का असेना म्हणून तुम्हाला छोटासा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर बाहेर सुंदर अशी मूर्तीसुद्धा तयार केलेली आहे. तर इथं आम्ही हा लुक केला होता. तर हे माझे फ्रेंड्स आहेत, चौघींनी असं सेम लुक केला होतो. कसा वाटते लुक कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान आणि प्रसन्न असं वाटत होतं. एकदम कसं होतं, एकदम दिवस मावळत होता, त्यामुळे एकदम भारी वाटत होतं. ऊन वगैरे नव्हतं, काही नव्हतं, नॉर्मली असं होतं, त्यामुळे छान वाटत होतं. त्यानंतर थोडेफार शॉर्ट वगैरे बनवले आणि दर्शन वगैरे करून त्यानंतर महाप्रसादसुद्धा होता, आम्ही तिकडेसुद्धा जाणार आहोत, कारण आपल्याला परत परत येणं होत नाही, त्यामुळे आम्ही तिकडेसुद्धा गेलो. तर पाहू शकता तुम्ही किती असं सुंदर असं परिसर आहे इथला. बाहेरचं दर्शन म्हणतं इथूनच घेतात. जे पलीकडे जे दिसत असेल तुम्हाला तर ते तिथं मूर्ती आहे, तर तिथं बालाजीची मूर्ती आहे. त्यानंतर आम्ही आलो इकडे. त्यानंतर इथे दर्शन वगैरे घेतलं आणि नारळ हे ते वरल्या बाजूलाच फोडतात आणि दिवा वगैरे लावायचं असलं तर इथेच लावू शकतात. आणि त्यानंतर इथे शेवटचं दर्शन घे घेतलं आणि त्यानंतर आम्ही निघालो प्रसाद घेण्यासाठी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर इकडे यांचं काम चालू आहे. तर केळीच्या पानावर इकडं जेवण असतं, तर इकडं केळीची पानं कट करत होते. तर हे पाहू शकता तुम्ही किती छान अशी पेंटिंग काढलेली आहे, खूप सुंदर अशी पेंटिंग आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जर काही दान करायचं असेल तर तुम्ही तिथे करू शकता, अन्नदान वगैरे. आणि हे पाहू शकता किती मोठं जेवणाचं विभाग आहे ते. केळीचे गट्टेच्या गट्टे काढून ठेवले. त्यानंतर आम्हाला संध्याकाळ झाली आहे, तर फायनली आम्ही आता तिथून निघालो परत. खूप उशीर झाला होता. त्यानंतर बाहेरच्या बाजूला सुद्धा खूप छान अशी मूर्ती बनवलेली आहे. त्यानंतर इथं पण दर्शन केलं आणि त्यानंतर आम्ही रूमवरती गेलो. आणि आता सकाळी लवकर आम्ही आता आता आमची ट्रिप जे आहे तर फायनली झालेली आहे. तर आम्ही आता गावी जाणार आहोत आमच्या आमच्या घरी. तर आता खूप दिवस झालं, आठ दहा दिवस झाले, आता खूप कंटाळा आला होता, बोर झालं होतं. आता गाडीत बसायचा सुद्धा कंटाळा आला होता. तर फायनली आता इथून पुढे माझे जे व्हिडिओ आहेत तर आता घरचेच येतील. तर तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली, आमची ट्रिप कशी झाली, तसं बा पाठीमागचे जर व्हिडिओ तुम्ही पाहिले नसाल तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.
वक्रतुंडाय वरदनाय मही शाय चंद्राय धीमहि.